त्या आव्याने एक लाच सोडली या. आव्या आहे ना आव्या, त्यानं लाच सोडली पार. तो लाच सोडून आहे ना काय बोलतोय आणि काय नाही बोलत ना, त्याची त्याला भान नाही राहिलं, भान भानात नाही तो. ते कसं म्हणतात ना, एखादा माणूस कसं नादावलेलं असतं, भांबावलेलं असतं, त्या भांबात आहे ना ते बोलतं. आणि त्याला आहे ना येऊन जाऊन एकच विषय, लग्न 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 लग्न. ते त्याच्या बी लग्नासाठी झालाय उताळा का बावळा. आणि त्याचं झालं ते झालं, आता दुसऱ्याचं बी लग्न लावून द्यायला लागला ह्यो. का तर पैसे पाहिजे, त्याच्या गाडीचा हप्ता, ह्याचा हातपाय पार गेलं कुठं, त्याचा हातपाय गेलं कुठं, त्याला हातपाय नाही तर देवान दिलेलं, म्हणून त्याला काम कष्ट नको करायला, म्हणून ते आहे ना अशा गोष्टी करतोय. अरे दना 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 काम कर की गड्यावानी. हां, काम म्हणलं की तुम्हाला नको, काम म्हणलं की तुम्हाला नको. तुम्हाला असं वाटतं की लोकांनी द्यावं, लोकांनी द्यावं, कधी आपल्याला कधी देते ते, कधी मी घेतोय, कधी देतोय, कधी मी घेतोय, ही अशी तुमची चाली आहे का नाही? आता मला ते आता माझं कसं झालंय माहिती आहे का, एक झालं की एक हात धुवून मागं लागतंय. बोलावं तरी कोणाकोणाला, बोलावं तरी कोणाकोणाला, ह्यांची ह्यांना काहीच म्हणजे असं त्यांनीच विचार करावा की आपण बोलतोय काय, आपण नाही काय बोलत. हां, विचार करून आपण बोलावं की आपण बोलतोय बाबा काय, आपली बहीण नवऱ्याच्या घरी नांदती कुठं काय कुठं काय, तसं तर त्याला विचारच नाही डोक्यात, त्याच्या विचार पार हे करून दिला. आता राहिला विषय आया होणार नाहीचा, माझी आई. आता तिने हिडिओ काय काढला आणि काय नाही ते तिची तिलाच माहिती बरं का, पण टायटल बघितला तिच्या हिडिओचा मी. तिचं म्हणणं आहे की माझी योगिता जत्राला नाही यायची, पोरगं लगीनच लावून द्यायला लागलंय तिचं. तर तो एक झाला येडा, मग काय मी झाली का येडी? बरं मला म्हणायचंय, काल ज्या टायमाला ते व्हिडिओ काढत होता त्या टायमाला तू कुठं होती? तिथंच होती ना तू? कुठं होती तू? होती का नाही तिथं तू? साड्याही तो आणलेल्या, साड्याही घेऊन तिथं बसलेली, कुठला पाटीवाला का टपवाला कोणतरी आला होता तुझ्या परपंचासाठी, तू घेत होती काहीतरी साड्या देऊन, होती का नाही तिथंच तू? त्या टायमालाच आहे का नाही एखाद्याने मागं सरून दोन चापट दिली असते गालात, माहिती आहे का? एखाद्याने आहे ना मागं सरले असते, सटासट दोन चापटे वाढले असते आणि म्हणलं असते, म्हणली असते की तू काय बोलतो हे तुझी तुला तरी भान आहे का त्या गोष्टीचं, असं एखादी म्हणली असती आई, माहिती आहे का? पण तू आहे ना, मला तर असं दिसलंच नाही की आता त्या बाबड्याचा मी बघितला व्हिडिओ, काय बोलतोय काय नाही ते. ते कसं आहे माहिती आहे का, मेंटल झाले ती, मेंटल केसेस, पागल झाले पागल. ते एखादा म्हणतं का नाही, ते सदमा लागलेला असतो त्याला डोक्यावर.
का फिटबीट येते ती बी काय कळा. ते फिटीमध्ये आहे ना माणूस काही पण बोलतं, काय बोलतं काय नाही बोलत ते त्यालाच कळत नाही. कळलं का? अरे ज्या टायमाला लय पैसा पैसा करतो, ज्या टायमाला लय पैसे तेव्हाच एखादा मग बघायचं होतं पैसेवाला चांगलं बहिणींना स्थळ आणि द्यायचे होते लग्न लावून, म्हणजे तुमचं बी साधलं असतं. आता माझा नवरा कसा बाबा गरीब माणूस आला, त्याच्यात आपला कष्ट करतो, जातो 400-500 रुपया कामाधंद्याला त्याचा ते. आमच्या आमच्या परपंचाला आम्ही करतोय खातोय तेवढंच आमच्या पोटाला. आमची लयची अपेक्षा नाही केली ना, आम्ही कुणावर अपेक्षा बी नाही केली की कुणी आम्हाला द्यावं, आणि आम्ही कुणा बोटं बी मोडत नाही की तुम्ही आम्हाला द्यावं किंवा घ्यावं. कधी रुपयाची अपेक्षा केली का की द्यावं? अरे जे आमचं दिलं नाही ते हे सुद्धा का आम्हाला टायमाला भेटत नाहीत. आणि असं बोलायला लागलं की लई मिरची लागते, एवढी मिरची लागते की सांगता सोयीच नाही, इतकीच मिरची लागते. दिलेलं सांगाय मी वैयक्तिक म्हणजे माझं सांगते, मी जर दिलेलं सांगायचं म्हणलं का नाही तर ह्यांना सगळ्यांनाच मिरची लागते, इतकी मिरची लागते का नाही मग लगेच म्हणायचं द्यायचं आणि हुंगून काढायचं आणि द्यायचं आणि हुंगून काढायचं. आता मी नाही वे हे अंबानी माझा नातेवाईक आहे, त्याच्या नातेवाईकामधली मी लई प्रॉपर्टी करोडपतीची बायको आहे मी, करोडपतीची. तेव्हा असं पैसे उधळायचं ते असं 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 मला. अरे आम्ही आपलं कष्ट करून खातोय, हं? खाऊ द्या की, आम्ही आहे का कुणाच्या रुपयाची? हे कधी आठवता की म्हणजे असं कधी आठवलंय का तुम्हाला? आठवतंय का की कधी एक रुपया दिलाय म्हणून? बघ आठवत असलं तर मला बी सांग की मी ह्या ह्या टायमाला तुला दिल्या ते पैसे म्हणून. एक रुपया द्यायचे कधी माहिती आहे का? एक रुपया टायमाला टायमाला तुमच्या मदतीला मदत करायची, द्यायचं 4-2 रुपये काही पण करायचं. मग इकडं आम्ही आमचं डागडूग घाण ठेवायचं, असलेल्या जवळच आमच्या खात्यावर काय जवळ असलेलं आम्ही आमचा विचार करायचा नाही, द्यायचं त्यातलं 4-2 रुपये तुम्हाला, तुमच्या गरजा आम्ही भागवायच्या. पण आमची गरज कधी तुमच्याच्यानं भागली नाही. आता ते आई होणारला तर जाऊ दे, आता आईचं तर काय म्हणणं असतं माहिती आहे का? तिला जर म्हणाय गेलं का नाही की बाया तुझ्या लेकी आहे त्या, कधी प्रत्येक लेक मातीची आशा असते व प्रत्येक लेक मातीची आशा असते, ती किती पण करोडपतीची ही असू द्या बायको, किंवा किती पण तिच्या घरी असं करोडाने असू द्या किंवा बंगला गाडी सगळं असू द्या, पण ती माहेरला गेल्यानंतर आहे ना प्रत्येक मुलीची अशी आशा असते की एक बांगडीच्या म्हणजे बांगडीच्या काचची तरी अशी असते त्या लेक मातेला की बांगड्या भराव्या त्या, एखाद्या चोळ म्हणजे एखादं लुगडं घ्यावं, ही प्रत्येक लेक मातेची आशा असते माहिती आहे का. पण आम्ही कुठल्या सणावाराला आलो किंवा कुठल्या ह्याला आलो त्याला आलो तर कधी अपेक्षा केली का की तुमच्याकडून आम्हाला हेच घेतलं पाहिजे ते आम्हाला तेच घेतलं पाहिजे? मला असं वाटतंय गेल्या गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी तर काय घेतलंच नाही रक्षाबंधनला, पण त्याच्या गेल्या वर्षी दोघांनी तुम्ही दोघा भावांनी एक एक साडी घेतली होती, ती पण मिळाल्या, ती पण आणि त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी एक त्या राजानं घेतल्या होत्या, दोघीला साड्या घेतल्या होत्या, तिला एक आणि मला एक साडी घेतलेली. पण तुमच्या मनाने घेतलं तरच आम्ही घेतो किंवा कुठल्या गोष्टीचा तुम्हाला हट्ट करतो किंवा काय करतो. अजूनपर्यंत आठवतं का की हट्ट करून कुठल्या गोष्टी घेतल्या त्या म्हणून तुमच्याकडं? कधी बांगडीच्या काचाची तरी अपेक्षा ठेवतो का? कधीच नाही. जसं आमचं सुख दुःख जे काय असेल ते आमचं आम्ही जसं असं तसं आम्ही हे राहतो. अरे तर असल्या बहिणी आणि असली ही भेटाय तुम्हाला लय नशीब. तुमच्या प्रत्येक नडीत, प्रत्येक अडचणीमध्ये ठामपणे उभा राहतो, आडे अडचणी भागावतो, प्रत्येक सुखादुखात तुमच्या संग असतो. पण तरी पण शेवटी आहे ना तुम्ही आमच्यावर असा उलटा फणा करून, ते साप कसा लगेच असं उलटी पलटी मारतो तसं लगेच असं उलटा फणा करून हे करणार. काय केलं आमच्यासाठी, काय केलं आहे आमच्यासाठी असं करणार. तरी पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या मरू द्या असू दे, जाऊ द्या मरू द्या असू दे. आता तर फार बोलायचं भानत ठेवलंय, तर आता तर लगीन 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 ह्याने लावून धरलंय. बाबा लगीन एवढं जर तुला लग्नात शौक आलाय तर आता पहिले तर काय बायको राहत नाही तुझ्यापाशी, ती गेली तिच्या तिच्या पद्धतीनं, तिला नव्हतं राहायचं ती गेली तिच्या पद्धतीनं. एखादी चांगली पोरगी बघ, बघ ना. दुसऱ्याची दुसऱ्याची जी लग्न लावून देतोय ना तू, दुसऱ्याच्या लग्नासाठी दुसऱ्याला जी फोर्स करतोय ना, तर तू बघ ना एखादी पोरगी बघ, लग्न कर. आता आईबापाच्या माघारी जी आमची जबाबदारी होती एवढी तर आम्ही जबाबदारी पार पाडली होती. पण असतात काही गोष्टी सक्सेसफुल होत्या त्या, काही गोष्टी अनसक्सेसफुल होत्या त्या. सगळ्याच आपल्या काही गोष्टी असतात ना ते लाईफमध्ये नाही त्या हे होत, बरोबर आहे ना? कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह. मग निगेटिव्ह गोष्टीला पॉझिटिव्ह करणार एवढं जे आता माझे जे मागं लागलेलं आहे का नाही तो, तर माझं काय म्हणणं माहिती आहे का, माझं वैयक्तिक मत काय आहे माहिती आहे का, तू एखादी पोरगी बघ चांगली कुठली तरी, लगीन कर, तुझा घरपरपंचा कर. आणि राहिल्या विषयाला पैसा पैसा करू नको, कामधंदा कर, कष्ट कर. कष्ट केल्यानंतर ना भरपूर पैसा येतो, त्याला हातपाय हलवावं लागतं, तर घरी बसून कोणी देत नाही. तुम्ही घर बसायचा आणि असं तोंड वासायचा आणि वरनं जांभळा कधी पडता ह्याची वाट बघायचा, तर वरनं जांभळा पडत नसतं आणि वरनं पडलेलं जांभळा चांगलं पण नसतं, ती फुटतं, माहिती आहे का? म्हणून आहे ना काम कष्ट कर, चांगलं काम बघ, घरी बसून नाही त्या बकला गोष्टी करू नकोच. राहिला विषय माझ्या आईचा, आईचं काय म्हणणं आहे की आता माझ्या पुरीला बोलली म्हणून ती जत्रेला येणार नाही. मी कुठल्या कुत्र्यांच्या आणि कुठल्या माकडांच्या आणि कुठल्या अशा ह्या मधले जी आहेत ना जोकर, त्यांच्या सांगण्यानुसार मी माझं जीवन जगत नाही. मला ज्या टायमाला कुठं जायचं आहे, ज्या टायमाला यायचं आहे म्हटलं मी येणारच, कळलं?
राहिला विषय यात्रेचा. मी यात्रेला माझ्या माहेरचा देव आहे, माझ्या बापाचं घर आहे, मी येणार यात्रेला. का नाही येणार मी? असं कोण म्हणतं मी यात्रेला येणार नाही म्हणून? किती जर तू नाही नाही म्हणलं ना तर मी आहे ना फक्त विषय तिथंच आहे की मी तिथं फक्त झोपायला राहायलाच असते. आणा पाण्याची तर तुमची अपेक्षा करतच नाही मी, कळलं का? आणा पाण्याची मी तुमची अपेक्षा करतच नाही. राहिला विषय यात्रेचा, तर आताच माझ्या बहिणीचा मला फोन येऊन गेला. आत्याची सून आहे ना, तिचा मला आत्ताच फोन येऊन गेलेला आहे की जत्राला कावा यायची, 2-3 दिवस आधीच ये, आपली बोकड्याची जत्रा आहे, असं तिनं मला आत्ताच आमंत्रण दिलेलं आहे. पण आता 2-3 दिवस आधी तर काय मी जाणार नाही. कशामुळं? कारण की संक्रांत 14 तारखेला आहे. मी संक्रांती करून कोण म्हणतं जत्रेला येणार नाही? कुठल्या असल्या माकडांना असल्या भुरट्यांना भिवून मी जत्रेला राहणार आहे मी? हां, मला लोक पण ज्या त्या पद्धतीनं मला नावं ठेवतात, पण ते त्यांच्यापाशी मी एवढा लोड घेत नाही कोणाचा. आपल्याला माहिती आहे ना, विषय संपला. माझं जीवन जर तुमच्या म्हणण्यानुसार आणि लोकांच्या म्हणण्यानुसार जर चालायचं म्हणलं तर जीवन मुश्किल आहे. आणि मग सगळ्या गोष्टी करून बघितल्या आहेत. आणि हे काय म्हणतोय मला, तू काय म्हणतोस र? तू आहे ना, तू चांगलं पाटणीला तेल लावून बस बघ. नाही तिथं येऊन चोपला ना काय, तिथं येऊन आत्ता म्हणलं तर तुला आहे ना चोपायला मला जास्त टाइम लागणार नाही. पण आता कसं आहे, तू आहे हुरडं फुका, तू आहे मोकळा, तशी मी नाही ना बाबा. आधीच आमची चालली ताना तान चार पैशानी, तर तुला काय मोकळं तोंडाने नुसतं बकलायचंय, बक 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 बकलायचंय. पण तिथं जत्रेला आल्यानंतर ना खरं बघ की ती लोक आहेत का नाही, बोकडं, कोंबड्या, कोंबडं जत्राच्या टायमात शिजवत्याला शिजवत्याला त्याचं करतेलीच काढान बरबाट. पण मी तिथं आली का नाही, त्या बोकडाच्या आधी आणि कोंबड्याच्या आधी आणि कोंबडीच्या आधी आहे ना तुझंच कडाण करणार आहे बघ तू. बघ नाही तुला तिथं येऊन जर हाणला ना, आणि तू मारच खाणार आहे माझ्या हातचा, एवढं मात्र तर नक्की आहे. तू मार खाणार माझा, 100% मार खाणार तू माझा. नाही तुला चेचला ना तर तिथनं मोहरं बघ. कारण की तुझी आहे ना बोलती लई, म्हणजे असं तू आहे ना जास्त लिमिट पार करून तू काय गोष्टी बोलतोयस. आपण म्हणतोय जाऊ द्या मरू द्या असू द्या, पण तू लय का लय चाबरा आहे, आतल्या गाठीचा आहे तू, चाबरा आहे चाबरा तू. कधी वाटलं नव्हतं तू इथपर्यंत जाशील, इतक्या मोहरं जाशील, पण तू लय मोहरं म्हणजे तू आता कसं झालं माहिती आहे का, आमच्यापेक्षा बी मोठा झालाय तू लय, आमच्यापेक्षा सुद्धा मोठा झालाय तू असं म्हणावं लागेल. आता वाटतं की कुठं ह्याला ह्याच्या नादी लागून बसून ह्याला हाणावा झालंय, हाता तोंडाला लेकरू आलेलं आहे, मोठं झालंय म्हणून जाऊ द्या मरू दे मी म्हणते. म्हणजे मी एवढं सस आहे. पण माझं कसा विषय झाला माहिती आहे का, ज्याची बी साईड घेतलेली आहे, ज्याची साईड घेऊन मी बोललेले आहे, ज्याची माया तया केलेली आहे ना, तीच माया डोक्यावर बसून मुतलेली आहे ती. खरं सांगते मी तर. मी ज्याची साईड घेतली, त्यांची ज्याची दया केली मी, ज्याची माया केली मी, त्यांची माया करून मी ज्याला हे आधार दिलाय, सपोर्ट केलाय, त्यांच्यासाठी केलंय, तीच माणसं माझ्या उलटी टांगडी करून मुतायला लागली ती. असं ह्यांनी माझ्याबरोबर चालवलेलं आहे. पण मी आहे ना कुठल्या ह्याला भेट नाही मी. काय फक्त विषय एवढाच की मी माझं तोंड ताब्यात ठेवून मी बोलत असते. जास्त वाईट वक्त बोलायचं मी कधीच प्रयत्न करत नाही आणि मला बोलायचं पण नाही माकडा. पण तिथं आल्यानंतर आहे का नाही तुझी खबरपट्टी आहे, एवढं लक्षात ठेव. तू तिथं मी तिथं आले का नाही तू मार खाणार माझा, 100% मार खाणार. आणि तुला असा कुतावणार ना, तू बघतच राहा.